श्रावण महिना म्हटलं की सण उत्सव व्रतवैकल्य आलेच. अशातच बरेच जण काय करतात, सत्यनारायणाची पूजा घालतात. तर आज आपण आमच्या घरी पूर्वीपासून ज्या पद्धतीने हा पदार्थ केला जातो तीच पद्धत शेअर केली आहे. तुमची काही वेगळी पद्धत असेल तर ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर मग चला जास्त वेळ न वाया घालविता लगेच आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करू. तर सगळ्यात आधी काय केलं, एकशे पंचवीस ग्राम जाड रवा घेतला. जो आपण उपमा करताना रवा वापरतो तोच इथं मी घेतला. त्याचसोबत साधारणतः दोन छोटी केळी घेतली आहे. जर का मोठी असेल तर एक घेऊ शकता. आता ही केळी आपल्याला लगेच सोलून आणि चिरून ठेवायची नाहीये. जर का ठेवली तर एकतर ती काळी पडेल. आता इथं गॅसवरती जाड बुडाची कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये घेतलेला रवा घातला आणि व्यवस्थित रवा गरम होईल इतपतच आपल्याला भाजून घ्यायचा. जर का आधीच आपण रव्यामध्ये तूप घालून भाजून घेतलं तर एकतर रवा एकसारखा भाजला जाणार नाही, त्याचबरोबर रव्याचे गोळे तयार होईल. त्यामुळे आधी तर आपल्याला रवा गरम होईल इतपत भाजून घ्यायचा आहे. तर साधारणतः दोन ते तीन मिनटं हा रवा मी मंद आचेवरती भाजून घेतला. नंतर ह्यामध्ये पंच्याहत्तर ग्राम वितळलेलं साजूक तूप घालायचं. जर का तूप वितळलेलं नसेल तर ते वजनामध्ये जास्त भरू शकतं, त्यामुळे तूप वितळूनच मोजून घ्यायचं. तूप घातल्यावरती आता आपल्याला गॅसची आच मंद करायची आहे आणि छान असं मंद आचेवरती सतत हलवत हलवत रंग बदलेपर्यंत, साईडने तूप सुटेपर्यंत, खमंग वास येईपर्यंत रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. इथं आपला रवा भाजतोय तोपर्यंत दुसऱ्या गॅसवरती दूध गरम करायला ठेवायचंय. तर ज्या वाटीने आपण रवा मोजला त्या वाटीने तीन वाटी इथं मी दूध पातेल्यामध्ये काढून घेतलं. तर ज्यावेळेस आपण असा प्रसादाचा शिरा करतो त्यावेळेस आमच्याकडे अजिबात पाण्याचा वापर केला जात नाही. फुल क्रीम दूध असताना तेच इथं आपल्याला वापरायचं आहे. तर हे दूध मी साधारण छान असं एक उकळी येईपर्यंत तापवून घेतलं. तोपर्यंत इथं आपला रवाही बराच भाजला गेला. आता ह्यामध्ये जी आपण केळी घेतली होती त्या केळीचे अशा पद्धतीने काप करून घेतले, ह्यामध्ये घालायचे. व्यवस्थित केळी आपल्याला रव्याबरोबर दोन ते तीन मिनटं परतवून घ्यायची. जर का तुम्ही केळी शिरा तयार झाल्यावरती घातली तर एकतर केळी काळी पडेल, केळीचा स्वाद शिऱ्यामध्ये व्यवस्थित उतरणार नाही. त्यामुळे रवा ज्यावेळेस आपण भाजतो, रवा भाजत आला की केळी घालायची. त्यामुळे काय होतं, एकतर केळीचा स्वाद व्यवस्थित शिऱ्यामध्ये उतरतो, केळी अजिबात काळी पडत नाही. तर इथं साधारणतः दोन ते तीन मिनटं केळी मी रव्याबरोबर व्यवस्थित परतवून घेतली आहे. आता ह्यामध्ये जे आपण गरम दूध करून घेतलं ते घालायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. शिऱ्यामध्ये जर का थंड दूध आणि थंड पाणी घातलं तर रवा व्यवस्थित फुलत नाही, त्याचबरोबर शिरा आपला चिकट तयार होतो. त्यामुळे जर का दूध पाणी शिरा करता वेळेस कोणतंही घालत असाल तर नेहमी गरमच करून वापरायचं. आता इथं दूध घातल्यावरती व्यवस्थित मिक्स करून घेतलं होतं आणि साधारणतः पाच ते सात मिनटं छान असं दूध आटेपर्यंत रवा शिजवून घेतला.
तर इथं तुम्हाला दिसत असेल पाच ते सात मिनिटातच व्यवस्थित दूध रव्यामध्ये आटल्या गेलं. आता ह्यामध्ये जेवढा आपण रवा घेतला तेवढीच साखर घालायची आहे. तर एकशे पंचवीस ग्राम आपण रवा घेतला तर एकशे पंचवीसच ग्राम साखर घालायची. व्यवस्थित हा शिरा गोड तयार होतो, त्यामुळे समप्रमाणातच घ्यायचं. आता इथं साखर घातल्यावरती व्यवस्थित मिक्स केलं. थोडंसं हे मिश्रण पातळ दिसतं, पण जसजसं आपण हे परतवत जाऊ तसतसं घट्ट होतं, पण इतकंही घट्ट करू नका. जर का एकदमच घट्ट केलं तर शिरा आपला कडक बनेल. तर साधारणतः पाच ते सात मिनटं साखर घातल्यावरती परतवून घेतलं. सगळ्यात शेवटी काय केलं, एक चमचा साजूक तूप घालायचं. अकरा बदामाचे तुकडे करून घेतले ते घातले आणि अकरा काजूचे तुकडे करून घेतले ते सुद्धा घालायचे आणि पाव चमचा वेलची पूड घातली, व्यवस्थित मिक्स करून घेतलं. मस्त असा paramparik प्रसादाचा शिरा आपला तयार झाला. तर हा प्रसादाचा शिरा आहे तो अकरा जणांना व्यवस्थित हातावरती प्रसाद देण्यासाठी पुरतो. जर का ताटात वाढायचं म्हणाल तर पाच ते सात लोकांसाठी व्यवस्थित पुरतो. तर हा प्रसादाचा शिरा पाहताय ना, मस्त असा रसरशीत तोंडात टाकताच विरघळणारा तयार झालाय ना. मग तुम्ही कशाची वाट पाहताय? तुम्ही सुद्धा इथं सांगितलेलं प्रमाण टिप्स वापरून हा प्रसादाचा शिरा घरी करून पहा. कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया तशाच एका नवीन साध्या सोप्या paramparik recipe बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.